नमस्कार, Zankaar प्रस्तुत काव्यसुमन सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचे काव्यसुमन आहे मनाला उभारी देणारे, आपल्यातील कमीपणाची जाणीव कमी करून देणारे, आपल्यातील आत्मविश्वास वाढवणारे असे म्हणजे एका तळ्यात होती बदके पिले सुरेख. आपल्या प्रत्येकामध्ये एक कुरूप पिल्लू दडलेले असते. आपल्याला इग्नोर केले जात आहे, आपल्यातील टॅलेंटला वाव दिला जात नाही, आपली कदर केली जात नाही. ही भावना कधी ना कधी आपल्या आयुष्यात कुरूप बदकाच्या रूपाने आपल्या भावतरंगातून मान वर काढत असते व आपल्यातला राजहंस एक ना एक दिवस जगापुढे येईल याची आशा आपल्या मनाला उभारी देत असते. प्रत्येकामध्येच काही ना काही कलागुण लपलेले असतात, गरज असते ते स्वतःमध्ये आपण डोकावण्याची. चला तर मग पाहूयात आजचे काव्यसुमन एका तळ्यात होती बदके पिले सुरेख.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दाऊनी बोट त्याला, दाऊनी बोट त्याला, म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
एका
तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी, भोळे रडे स्वतःशी, भावंडना विचारी, सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी. जे ते तयास टोची, जे ते तयास टोची, दावी उगाच धाक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना चोरून या क्षणिक त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
कशी वाटली ही आजची अर्थपूर्ण अशी कविता? आपल्या मनाला उभारी देणारी, आत्मविश्वास वाढवणारी, तसेच आपल्यातील न्यूनगंड कमी करणारी ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आशा करते. आवडल्यास कवितेला लाईक करा. या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे असे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.